पत्रकारितेच्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आवश्यक असलेल्या I I M सीच्या प्रस्तावित बडनेरा येथील जागेची आज खासदार नवनीत राणा यांनी पाहणी केली. हे केंद्र अमरावती येथून नागपूर येथे स्थानांतरित करण्यासाठी काहींनी प्रयत्न केले होते. मात्र अमरावतीतील काही सुजाण नागरिकांसह खासदार नवनीत राणा यांनी या संदर्भात पाठपुरावा करून हे केंद्र अमरावतीतच स्थायी केले आहे. सूचना आणि प्रसारण मंत्रालयाची स्वायत्त संस्था Indian Institute of Mass Communication I I M सीचे संपूर्ण देशात पाच केंद्र आहेत. त्यापैकी एक केंद्र अमरावतीमध्ये दोन हजार अकरापासून असून आत्तापर्यंत हे केंद्र अमरावती विद्यापीठामध्ये सुरू होते. मात्र दोन हजार पंधरामध्ये यासाठी स्वतंत्र जागा देण्यासंदर्भात जी आर काढण्यात आला, तर दोन हजार सोळामध्ये प्रत्यक्ष जागेचा ताबा देण्यात आला. दोन हजार वीस एकवीसमध्ये I I am सीचे हे केंद्र अमरावतीमधून जाणार अशी चर्चा होती. मात्र अखेर आता हे केंद्र अमरावती येथेच राहणार असून याच्या विकासासाठी खासदार नवनीत राणा यांच्या पाठपुराव्याने निधी आणि जागा मंजूर झाली आहे. मंजूर झालेल्या जागेची पाहणी आज खासदार नवनीत राणा यांनी केली. या केंद्रामुळे अमरावतीसह विदर्भातील आणि राज्यातील पत्रकारितेच्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी याचा चांगलाच फायदा होणार आहे, अशी प्रतिक्रिया खासदार नवनीत राणा यांनी दिली आहे.
त्या बोर्डाखाली उभे आहोत, Indian Institute of Mass Communication देशामध्ये पाच असते आणि ते माझी अमरावतीमध्ये. मध्यंतरी हे प्रोजेक्ट मूव्ह करण्यात आलं होतं आणि दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जिथे डेव्हलप्ड होता त्या एरियात, त्या डिस्ट्रिक्टमध्ये गेला म्हणून असं पूर्ण न्यूजमध्ये होता. आणि मग त्याच्यानंतर जेव्हा आम्ही पूर्ण याच्या परत मी केंद्रामध्ये पाठपुरावा केला आणि केल्यानंतर हे पूर्ण टोटल पंधरा एकरमध्ये होणारा हा प्रोजेक्ट आहे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मास कम्युनिकेशनचा. आणि आत्ता तीस बत्तीस विद्यार्थी आमच्या अमरावतीला आणि येणाऱ्या भारत भविष्यात ते दोन ते अडीचशे विद्यार्थी जे मेजॉरिटी त्यानुसार होणार आहे. आणि जर पिल्लर आपण पाहिलं तर पूर्ण कव्हर करण्यासाठी पावणे चारशे नाही. जे प्रोजेक्ट आपले जिल्ह्यामध्ये आपण आणलेले आहे तो देशामध्ये काउंट होणारे प्रोजेक्ट आणि त्याच्यातला हा एक प्रोजेक्ट माझ्या अमरावतीला आहे. तर येस, तर आपण याच्यामध्ये सक्सेस झालो की I I M C हा दुसऱ्या जिल्ह्यात जिथे डेव्हलपमेंट ऑलरेडी आहे तिथे मूव्ह होऊ दिला नाही आहे. आपण इथेच त्याचं कामही सुरू झालं आणि येणाऱ्या भविष्यामध्ये हिचा लाभ माझे शेत क्षेत्राचे आणि पूर्ण महाराष्ट्र आणि देशाचे जेवढेही पत्रकारितेमध्ये आणि डिपार्टमेंटमध्ये जे शिकणारे आहे त्यांना इथे खूप मोठा लाभ भेटेल. I said yes, I M C, we have done this.
बोर्डले भावी बोर्डले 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 बोर्डले.